नमस्कार मित्रांनो, नाव माझं नंदू. तुम्हाला मी आज बीज प्रक्रिया कशी करायची ही सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण भरपूर पैसा खर्च करून कंपनीचं बी विकत घेतो, तर तसं न करता आपल्या शेतातलंच बी आपण आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. आणि बीज प्रक्रिया कशी करायची मी तुम्हाला आता लवकरच सांगणार आहे. तर आपलं Nandu More farmer ही यूट्यूब चॅनल लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला अर्धा लिटर गवतर घ्यायचा आहे. अर्धा लिटर गवतर घेतल्यानंतर BSC powder घ्यायचा आहे आपल्याला 75 ग्रॅम आणि ही औषधं आहे विलॉक्झाम 5S. या तिन्हीचं मिश्रण करायचं आहे आपल्याला. आणि मिश्रण केल्यानंतर एकत्र त्याला जास्त वेळ हलवायचं आहे आणि हलवून झाल्यानंतर लिंबाची काडी घ्यायची आणि लिंबाच्या पाल्यानं ते औषध जे आहे मिश्रण झालेलं ते असं बियावरती टाकायचं. मी आता सध्या बीज प्रक्रिया करायला चालूच आहे माझी आणि माझी पेरणी पण चालू आहे. मस्त एकदम प्रकारे चांगलं व्यवस्थित करून पूर्ण बियावरती टाकायचं ही पाणी. हे मिश्रण मित्रांनो विषारी झालेलं आहे पूर्ण, अंगाला हाताला जास्त लागू द्यायचं नाही. बियावरती चोळायचं आणि ह्याला टाकल्यानंतर असं एकदम हलवून घ्यायचं बियाला, पूर्ण समध्या बियालाही लागलं पाहिजे मिश्रण आपलं. आणि मित्रांनो, आपण जर आता सध्याचं उदाहरण लक्षात घेतलं तर कोरोना रोगावरती विज्ञानानं तयार केलेली औषधं जी आहे ती निकामी ठरली, पण आपला घरेलू नुख्खा गुळवेदाचं वेल जे आहे ती कोरोनावरती चांगलं विलाज म्हणून ठरलेलं आहे. तर आपण कंपनीचं बियाणे न घेता आपल्या घरचं बियाणे ठेवून त्याला बीज प्रक्रिया करून आपण आपलं बी शेतात पेरलं पाहिजे. आता प्रत्येक माणसाचा वेगवेगळा विषय असतो, कोणी कंपनीचं बी विकत आणतं, कोणी घरचं पेरतं, पण माझ्या मते तर घरचंच पेरायला पाहिजे आपण, कारण आपलंच सोयाबीनचं बी कंपनी 3000 रुपयाने खरेदी करते आणि आपल्याला विकते 12,000 रुपयाला क्विंटल. म्हणजे आपल्याकडून 3000 रुपयाला घेते आणि विकते 12ला, म्हणजे कितीचा घाटा नफा कितीचा होतोय. आणि ती कंपनी काय काय करत नाही बियाला, ही अशा आपल्या प्रकारचीच बीज प्रक्रिया करते आणि त्या बियाला बंद पॉकेटमध्ये बंद करून ठेवल्यामुळं व्यवस्थित त्याची उगवण होते आहे. तर आपण पण बी मोटाड थोडं आपल्या शेतामधलं पकडायचं आणि त्याला बीज प्रक्रिया गवतर ही मी मिश्रण केलेलंच आहे, गवतर BSC powder मस्त प्रकारे एकदम करून घ्यायचं. हे मी आता सध्या करतोयच. पूर्ण पाणी लाल व्हायला पाहिजे आणि हे थोडं लहान मुलापासून सांभाळूनच, कारण हे विषारी औषध आहे पूर्ण.
आणि याची काळजी पण जास्त घेतली पाहिजे. सोयाबीनवरती जर जास्त पाणी टाकलं तर सोयाबीन लगेलग सोयाबीनचं वरचं कवर निघून जाते. त्याच्यामुळं आपण जास्त पाणी न घेता जेवढं लागतंय तेवढंच पाणी हलकं हलकं थोडं थोडं टाकत जायचं, जास्त पाणी नको आहे. तर अशा प्रकारे आपण मिश्रण करून बीजप्रक्रिया पूर्ण केलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.